रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे तुम्ही पाहत असाल मी रांगोळी काढली. तर आज आहे आईबाबांचा बड्डे आणि आईबाबांचा बड्डे आम्ही कशाप्रकारे सेलिब्रेट करतो दरवर्षीप्रमाणे, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहायला भेटेल आणि कुणी काय काय केलं तेही कळेल. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इथे सुरुवातीला मी माझी तयारी करते स्वयंपाकाची आणि मी केला होता आज पुलाव. आणि पुलाव म्हटल्यावरती किती कटिंग हे ते खूप करावं लागतं, म्हणून मी बेसिक काय सगळं काय दाखवलं नाही, जे पूर्ण तयारी झाल्यानंतर दाखवलं. तर इथे भाजी करून घेतली आणि भात सुट्टा करून ठेवला होता. आता मी त्याला लेयर्स देणार आहे, म्हणजे कलरिंगचं थोडंसं, आणि मग एकदाच त्याला ठेवणार आहे सेट करून. तर पातेल्यामध्येच भाजी सर्व शिजवली. कढईमध्ये म्हणजे दोन तीन कढयामध्ये कांदा टमॅटो सगळं वेगवेगळं शेकवलं आणि आता लेअर द्यायला सुरुवात केली. तर सुरुवातीला अशा प्रकारे लेअर दिले, खूप छान झाला होता भात. आणि त्यानंतर मग आता इथे बऱ्यापैकी भात माझा तयार झाला. प्रत्येकाने वेगवेगळे आयटम केले, तुम्हाला पुढे दिसेलच. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि सर्प्राइज बाबांना काय दिलं तेही पहा. म्हणजे त्यांना वाटलंच नव्हतं की आम्ही दरवर्षी काहीतरी वेगळं करत असतो, ह्यावेळेस आम्ही थोडंसं वेगळं डेकोरेट केलं. तर त्यांना आवडलं खूप आणि ते खूप खुश पण होते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि खूप असं शॉक झाले ते पाहून. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि पूर्वतयारी दाखवतो तुम्हाला आधी, कारण की मग पूर्वतयारीला ज्याने ज्याने हेल्प केली ते तर दिसलेच पाहिजे ना. तर ह्या वहिनींची बहीण आणि जी मी नणंद म्हणते चुलत, त्या ताई इथे होत्या मदतीला सर्व. हे तेच डेकोरेशन करत होत्या, कारण की मला स्वयंपाक नैवेद्य हे सर्व बाकी गोष्टी भरपूर होत्या. मग ह्या दोघींनी मदत केली. त्यानंतर मग हे फायनल डेकोरेशन असं छान केलं. आम्ही वरती फॅनला पण ठेवणार होतो, पण ते खूप पसरणार होतं, मग ते म्हणले नको, आपलं नॉर्मलच ठीक आहे, नेक्स्ट टाईम न्यू आयडिया बघू म्हटले. तर आता अशी एक नॉर्मल असं हे केलं, म्हणजे खूप छान झालं. म्हणजे विचार पण केला नव्हतं की फक्त फुलं आणायचं ठरवलं होतं आणि मग असं करू. तर पुढे पाहाच एक्साइटमेंट.
घाबरतायत ते.
त्याच्यावरून या, त्याच्यावरून.
थांबा थोडं, थांबा तिथं. परी.
जा, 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 परी. बाबा थांबा.
एक आईला दे.
एक आईला द्या, एक बाबांना द्या.
एक आईला आईला दे. नाही, इकडे दे, आईला दे. आईला दे.
आईला, आईला, तो आईला दे, आईला दे.
आईला दे. Happy birthday.
Happy birthday to you.
तर इथे आम्हाला फुलं इथेही वाहत आहेत, कारण की आम्हाला येता येता फुलं वाहणार होतो, म्हणजे असं उभं राहून वरती, तर ते जमलं नाही. तर हे चिल्लर पार्टींचा हा प्रकार असा चालू आहे. छान झाला आणि बाबा आई बाबा दोघंही खुश होते मेन म्हणजे. आणि अख्ख्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केक दिसत नसेल, कारण की बाबांनी केक कटिंग करून घेतला नाही, म्हणजे मुलांकडून कटिंग करून घेतला, छोट्या आरू श्री ज्ञानूकडून त्याने कट नाही केला. बाकी सर्व एन्जॉयमेंट त्यांनी छान हे केली. ज्यांनी ज्यांनी गिफ्ट आणले ते सुद्धा घेतले. विशेष म्हणजे पोरांनी स्वतः मेहनत करून ते गिफ्ट केले होते. तर तुमच्या एक गोष्ट नाही लक्ष लक्षात आली असेल की व्हिडिओमध्ये आईंचा बड्डे, तर आईंची बर्थडेट माहीत नसल्यामुळं बाबांसोबतच आईंचा बड्डे सेलिब्रेट करतो इथे आम्ही दरवर्षी. तर इथे सई, परी, श्री यांनी सगळ्यांनी ग्रीटिंग केले होते आणि खूप छान असं केलं होतं. अगदी दोन तास मेहनत घेत होते सकाळ बट शाळेतून आल्यानंतर. आणि सगळ्यांना बाबांना खुश झाले की इतकं भारी, आरू पण इतकी छोटी असताना इतकं भारी हे केलं. तर श्रीनी मात्र, श्री आजारी होता थोडासा, त्यामुळे त्याला काय आणता नाही आलं. मग त्यांनी बाबांना कॅडबरी दिली. <laughs> सगळे हसत होते आणि त्याचं बोलणं ऐका.
आज हम आज हमारे बाबा का बर्थडे, इसलिए मैं कैडबरी लेकर आया हूँ.
ओके.
तर कच्ची दाबेली ही सगळ्यांनाच आवडते आमच्या घरी आणि ती वहिनींनी केली घरी मसाला बिसाला हे करून. त्यानंतर हे ढोकळा वहिनींच्या बहिणींनी, ही वड्या ज्या ताई म्हटलं होते त्यांनी आणले होते आणि केक पण ताईंनीच, फालुदा हे सर्व ताईंनी प्रत्येकीने वाटून घेतलं होतं. आणि आता इथं मुलांची पंगत बसली आहे.
आता बाबांचा बर्थडे सेलिब्रेट झालाय आणि आता आम्ही बसलोय पंगतीला सगळ्या
फ्रेंड्स लो.
चिल चिल्लर यांसोबत. हा माझा फ्रेंड दोस्त सौरव दादा, तिकडं परी, तिकडे ज्ञानू,
सई दीदी.
सई आहे आणि तिकडं
बरं, मेनू सांग ना, काय काय आहे आपल्याकडं?
न- तिखट थोडं पावभाजी ती खाल्ली नाही. ही आहे भात आहे आणि ही भजी आहे.
काय काय जास्त आवडलं तुला?
हे दोन्ही आवड.
अरे वा, तुला माहिती आहे का ते कुणी बनवलंय? काकीनी बनवलंय ते.
श्री जास्त बोलत नव्हता, कारण की सगळे त्याच्या फेस समोर होते आणि त्यामुळे तो
युट्यूब चॅनल वाली काय?
पाणी.
जास्त लाजत होता. त्यामुळे तो नॉर्मली असा आणि थोडा आजारी पण होता. त्यानंतर इथे आमच्या मोठ्यांची पंगत बसणार होते, तर वाढून घेतला आम्ही आणि सर्वजण बसलो आम्ही. अर्धे आधी बसले होते, नंतर आम्ही लेडीज आणि दादा आणि मिस्टर आमचे राहिले होते, तर आम्ही वाढून घेतलं आणि मग जेवायला बसलो. अशा प्रकारे छान असा कार्यक्रम झाला. आणि व्हिडिओ जर आमचा आवडला असेल बड्डेचा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आमच्याकडून कोणता पाहिजे. तोपर्यंत बाय बाय.